नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, संडे सकाळ आहे, त्यामुळे मी ब्रेकफास्ट बनवते, सँडविच बनवते. साधं सँडविच आहे. तर स्पेशली मी ह्याच्यासाठी सँडविच चटणी बनवलेली आणि सोबतच बीट, काकडी, गाजर, गाजर नाही, बटाटा हे सर्व टाकून मी साधं सँडविच बनवलेलं. तर ह्यांना मी शेव टाकून दिलेले वरती, मला शेव टाकून काही आवडत नाही आणि हेल्दी
हेल्दी
बटर आणि सॉस लावून बस एकदम छानपैकी सँडविच होतो आणि खूप छान टेस्टी लागतो. हेल्दी असा सकाळचा नाश्ता तर झाला, आता जेवणाची तयारी. फिशला मी मॅरिनेशन सकाळीच करून घेतलं, कारण की तेवढा वेळही जातो मुरायला. आणि संडेलाच फक्त हे कोथिंबीरच फक्त साफ करून देतात, दुसरं काहीही नाही. सोबतच स्वरची ड्रॉइंग चालू होती.
ते रेडी झालेलं आहे बोंबील, बोंबलाचं कालवण, एवढा पातळ बास. आणि इथे कोळंबीचं स्टफिंग मी बनवलेलं आहे. कोळंबीचं स्टफिंग म्हणजे पापलेटमध्ये स्टफ करण्यासाठी कोळंबीचं सुकं बनवलेलं आहे. आता ह्या पापलेटमध्ये ना कोळंबीचं ते केलेलं आहे ना सुकं, ते सुका मसाला स्टफ करणार, आतमध्ये भरणार आणि मग स्टफ पापलेट करणार कोळंबी टाकून. आणि ह्या मोठ्या मोठ्या झिंगा आहेत ना, ह्या फ्राय करणार फक्त. आणि दाखवते स्टफ करताना दाखवते. आता हे मॅरिनेट झालेले आहे. सकाळीच उठून मी सगळे मसाले करून घेतले, त्याच्यामुळे काही एवढी घाई फटाफट करावी लागत नाही. भाक आणि हे भाकरीचं पीठ आहे. आता मी ज्वारीचं आणि बाजरीचं थोडं थोडं पीठ होतं ते मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्या आता भाकऱ्या करून घे.
भरलेला पापलेट बनवण्यासाठी जे आपण ओला नारळ आणि जे ग्रेव्ही बनवतो ना ग्रीनवाली, तसं मी बनवलेलं आहे बहुतेकदा. पण मी कोळंबी टाकून कोळंबी मसाला बनवून तो भरून पापलेटमध्ये हे फर्स्ट टाईम बनवलं. पण ह्याच्यामध्ये एक चुकी झाली की पापलेटला कट मावशीने माझा एक साईडलाच करून दिला. ॲक्च्युली हे दोन्ही साईडला कट असतात, पण मग मी काही करत नाही बसली, कारण की ते वाकडं तिकडं होईल, त्याच्यामुळे जो जो कट मारलेला होता तिथेच मी कोळंबी भरून घेतली.
संडेच्या
दिवशी ना सकाळची सगळी कामं आवरून झाल्यानंतर नाश्त्यामध्ये आणि जेवणामध्ये काय स्पेशल करता येईल तेच माझ्या डोक्यामध्ये असतं. तर मग मी ह्यावेळी पापलेट, भरलेलं पापलेट फ्राय केलं, रवा फ्राय. त्याच्यामध्ये तांदळाचं थोडं पीठ घेतलं आणि रवा आणि मसाले.
केलं तर असं पकडायचं दाखवतो ते.
मस्त झालं ना?
पूर्ण जेवण रेडी झालेलं आहे आणि आता जेवण तयार झालेलं आहे. ते आता जेवण मी वाढायला सुरुवात करते आहे. तर पापलेट, कोळंबी वगैरे सर्व काही आम्ही जेवून घेतलं. जेवण पापलेट फ्राय तर ऑब्व्हियसली छान झालेलंच आणि ओव्हरऑल सर्व जेवणच छान झालेलं. आणि फिश हे माझ्याकडून छान होतच होतं, स्पेशली मला आवडतं त्याच्यामुळे. आणि जेवण झाल्यानंतर लगेचच आवरून सर्व काही आम्हाला बाहेर निघायचं होतं.
का जे पाहिजे ते पूर्ण.
जसं की मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलंच की संडे असल्यानंतर आम्ही घरातलं सर्व आवरून स्वरबरोबर टाईम स्पेंड करायचा प्रयत्न करतो. तर मॉलला घेऊन गेलो आम्ही त्याला आणि भयंकर ऊन होतं, म्हणजे साडेतीनचं टायमिंग होतं दुपारचं, पण उन्हाचे भयंकर चटके लागत होते अक्षरशः.
तर
फायनली आम्ही मॉलमध्ये एंट्री केलीच, पोचलोच आणि फारशी अशी जास्त काही गर्दी पण नव्हती. तर स्टार्टिंगलाच आम्ही बुक स्टॉलच्या इथे गेलो आणि आम्ही वाचनप्रेमी नाही आहे एवढं, पण आम्ही कुठेही गेलो तरी पण बुक स्टॉल वगैरे असेल तर आम्ही तिथून बुक घेतो आणि दहा टक्के डिस्काउंट होतं, तर हे बुक आम्ही घेतलं वाचण्यासाठीच. मराठी होतं.
आमची कोणाची
नाही, पण आम्हाला स्वरची शॉपिंग करायची होती थोडीफार.
त्याचे दागिने घालून.
त्याला काही शॉपिंग करणं एवढं आवडत नाही, त्याला फक्त मॉलमध्ये येणं म्हणजे गेम झोनच्या इथे जाणं आणि एन्जॉय करणं असतं. पण तो यावेळी कसा तरी शॉपिंगच्या इथे र रुळला होता. त्याच्यानंतर त्याने लगेचच गेम झोनच्या इथे धाव घेतली.
लवकर पटापट पटापट.
अरे तोड मत. खत्म. चलो चलो हो गया.
वन ट्वेंटी सिक्स झाले.
भेटलं का? दाखवा. हे आहे ना आपल्या घरात? नाही, हे नाहीये.
गेममध्ये जे पण आपण पॉईंट जमा केलेले आहेत, जे खेळलो ते त्याचे पॉईंट जे पण आहेत त्याच्यामध्ये आपण ह्या ह्यांपैकी कोणतीही वस्तू घेऊ शकतो. म्हणजे त्याच्यावरती रेट आहे ना त्यांपैकीच. तर आम्ही साडेसातशे ते आठशेपर्यंत आम्ही पॉईंट जमा केलेले. मग त्यामध्ये आम्हाला येणाऱ्या वस्तू सिलेक्ट करायच्या होत्या. तर आम्ही इथे एक कोल्ड्रिंक घेतलं छोटं पॅकेट आणि चिक्की घेतली, बॉल घेतला, असं काय काय आणि डेअरी मिल्क घेतली, अशा वस्तू घेतल्या.
ते बघू कसं आहे ते. हलवते पहिलं. बस बस.
हा ना.
संध्याकाळचे साडेपाच झालेले आणि निघण्याची वेळ झाली. मग आम्ही पुन्हा रिटर्न जर्नी आमची, कारण की आम्हाला मध्येच रस्त्यामध्ये थांबून थोडे गावची भेटसुद्धा कलेक्ट करायची होती, त्याच्यामुळे आम आणि संध्याकाळचं याचं स्विमिंग क्लास पण होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर निघालो.
रस्त्याने हे मिनी टेम्पोमधून जाणारे बैल घेऊन जात होते, ते मला असं वाटतं शर्यतीतले असावेत कदाचित. तसे तर दरवर्षी सीझनचे आंबे हे पहिले बाबाच घेऊन यायचे, बॉक्स पेटी. तर ह्यावेळी तर आम्ही सगळे म्हणजे एक दोन राऊंड झाले ते विकतच आंबे खाल्ले. तर ह्यावेळी आता आमची भेट आली आंबे. आणि स्वरचा तर फेवरेट आहे मँगो, खूप आवडतो, हां त्याला आवडतो आणि मी पण खुश झाली आंबे बघून. गावचे ते गावचीच भेट असते ना आपली. संध्याकाळचे आठ वाजले आणि वेळ झाली स्वरच्या स्विमिंग क्लासची. तर आम्ही आठच्या टायमिंगला स्विमिंग क्लास घेतला आणि बघतोय तर काय केवढी गर्दी ही.
बापरे,
मीच आश्चर्यचकित झाले की खूप सारी गर्दी होती. वेकेशन चालू आहेत ना मुलांचे, त्याच्यामुळे मजा वाटते मुलांना पण स्विमिंग क्लासमध्ये, स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी.
काय बोलले कुठल्या बॅचेच आहेत, आम्ही लावून येतो मग.
स्वर पण खूप एक्सायटेड असतो. आणि ही आहे सई, ही स्वरची बेस्ट फ्रेंड आहे, लहानापासूनची त्याची फ्रेंड आहे. घरी आल्यानंतर छोटी मोठी कामं तीच राहिलेली आणि गरम गरम फिश फ्राय पण छान लागतं, त्याच्यामुळे फ्रेश होण्याच्या आधीच मी बाकीची कामं करून घेतली. चला तर मग संडेचा व्लॉग हा इथेच एंड होतो आहे. तुम्हाला कसा व्लॉग वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर लाईक शेअर.